सोहळा गोंदवल्यातील श्रीरामाच्या प्रतिष्ठापनेचा.
रामरायाची स्थापना अयोध्येत होणार या कल्पनेने आपण सगळेच जण खूपच आनंदित झालो आहोत. प्रत्येकाला असं वाटतंय, माझी, माझ्या घरची, माझ्या परिवाराची, माझ्या समाजाची, माझ्या राष्ट्राची, माझ्या देशाची ही दिवाळी आहे आणि ती मी खूपच आनंदात साजरी करणार. यात राम आहे, राम नाही, राम कुठे आहे, राम कशात आहे, अशीही चर्चा करणारे अनेक जण ती चर्चा ऐकत असतानाच मला एक घडलेली घटना आठवली.
आहेत.
साताऱ्याजवळ गोंदावले गाव तीर्थक्षेत्र आहे. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज हे तेथील राहणारे. श्री महाराजांचे नाव सगळ्यांपर्यंत पोहोचलेले असल्यामुळे तेथे अनेक साधू बैरागी येत. पंढरपूरचा रस्ता गोंदावल्यावरून जात असल्यामुळे अनेक जण येत. भिक्षेची, पाण्याची येथे चांगली सोय असे. तिथे ते मुक्काम करीत. पंढरीला जाणारे पुष्कळ वारकरी सुद्धा गोंदावल्यात मुक्कामी येत. या सर्वांशी श्री महाराज आपुलकीने बोलत, त्यांचे आदरातिथ्य करत. श्री महाराज गोंदावल्यात स्थिर राहू लागल्यापासून प्रापंचिक माणसे आपल्या कुटुंबाला बरोबर घेऊन श्री महाराजांच्या दर्शनाला येऊ लागली. श्रींच्या घरातील जागा अपुरी पडू लागली. तेथे राहायला येणाऱ्या प्रापंचिक लोकांना आणि सेवेसाठी राहणाऱ्या नेहमीच्या लोकांना उपासनेचे केंद्र आवश्यक होते. अगदी लहानपणापासून श्री महाराजांचा श्री रामरायावर अद्भुत विश्वास होता. जगामध्ये घडणारी प्रत्येक गोष्ट ही श्री रामचंद्राच्या इच्छेनेच घडते असे अक्षरशः रात्रंदिवस ते घोकत असत. अमुक एक गोष्ट मी केली या वाक्याने श्री महाराजांनी आपली जीभ कधीही विटाळली नाही. कोणी काही विचारले की ते म्हणत, रामराया काय करील ते खरे, रामाच्या इच्छेने घडेल ते खरे. हे आणि हेच त्यांचे वाक्य सुरुवातीपासून असे. अशा रीतीने लोकांशीही ते बोलत. त्यामुळे भरपूर लोक त्यांच्या दर्शनाला येत. श्री महाराजांनी रामासाठी प्रशस्त मंदिर बांधण्यास सुरुवात केली. गावातलेच सुतार, गवंडी या कामासाठी येत. मंदिराचा नकाशा श्री महाराजांनी स्वतः तयार केला. बांधकामास सुरुवात केली. पण पैसे कुठे आहेत? स्वतः पैसे साठवत नसत, कोणाला मागतही नसत महाराज. मग बांधकाम चालू असताना जे लोक दर्शनाला येत त्यांनी दिलेले पैसे हे बांधकामाला वापरायचे असे सुरू होते. गुरुवारचा दिवस होता. कामावरच्या माणसांना आठ दिवसाची मजुरी द्यायची होती. द्रव्याचा साठाच नाही. आदले दिवशी सर्व गावकऱ्यांना जेवण दिल्यामुळे पैसे सगळे संपले होते. काम संपवून सगळे कामगार श्रींच्या समोर आले. म्हणाले, महाराज आठ दिवसाची मजुरी हवी. महाराज म्हणाले, अरे गोसाव्याजवळ एवढे पैसे कुठून येणार? असे म्हणून त्यांनी कफनी झटकून दाखवली.
गुरुवार असल्यामुळे बाजारचा दिवस, कामगारांना मजुरी हवीच होती. श्री महाराज म्हणाले, अरे आताची भाकरी तुम्ही इथेच खा आणि नामस्मरण करत बसा. पाहू रामराया काय करतोय ते. सगळेजण नाम घेत बसले. साडेतीन वाजण्याच्या सुमारास म्हसवडचे बापूसाहेब माने श्री महाराजांच्या दर्शनास आले. ऊसाचे पीक काढले होते. ऊस विकून जो फायदा होईल त्यापैकी शंभराला पाच रुपये श्री महाराजांना अर्पण करायचे असे त्यांनी आपल्या मनाशी ठरवले होते. बापूसाहेबांनी नमस्कार करून एकशे एक रुपये श्री महाराजांच्या पुढे ठेवले. प्रसाद घेऊन ते निघून गेले. ते गेल्यावर श्रींनी मजुरांना मजुरी दिली. दगड, माती, चुना इत्यादी सामान आणण्यासाठी मुकादमाला पैसे दिले. श्री महाराज म्हणाले, रामरायाने लाज राखली. मंदिर जर त्याच्यासाठीच होणार आहे तर त्याची काळजी त्याला असलीच पाहिजे. मग आपण तळमळ कशाला करा? मंदिर बांधण्यास सुरुवात केली खरी, पण मूर्तीविषयी काहीच बोलले जायचे नाही. लोक श्री महाराजांना म्हणत, मूर्ती कुठे आहे? तेव्हा महाराज म्हणत, आपण ज्याचे मंदिर बांधत आहोत तो आपण होऊनच येईल. इकडे गोंदवल्यास मंदिराचे बांधकाम सुरू असताना
तडवळे या गावी
एक निराळाच प्रकार घडला. त्या गावचे कुलकर्णी मोठे श्रीमंत असून भाविक होते. त्यांच्या मनात श्रीरामाचे मंदिर बांधावे असे आले, म्हणून त्यांनी रामासाठी पुष्कळ पैसा साठवला होता. तसेच त्यांनी राम, लक्ष्मण, सीता अशी मूर्ती बनवून घेतली होती. आपल्या घरी त्या आणून ठेवल्या होत्या मूर्ती. बराच पैसा जमा झाल्यावर कुलकर्ण्यांनी मोठा सुरेख वाडा बांधला. दुर्दैवाने एके दिवशी त्या वाड्याला आग लागली. आगीत वाडा संपूर्ण भस्मसात झाला. मूर्तींनाही थोडी झळ लागली. काही दिवस गेल्यावर त्या कुलकर्ण्यांना लागोपाठ तीन दिवस त्यांनी करवून आणलेली रामाची मूर्ती स्वप्नात येई आणि त्यांना सांगे, मला तू असे किती दिवस इथे कोंडून ठेवणार? मला गोंदवल्यास ब्रह्मचैतन्यांकडे नेऊन दे. याच सुमारास त्यांना कळले की गोंदवल्यास श्री महाराज मंदिर बांधित आहेत.
म्हणून त्यांनी त्या मूर्ती आपण होऊन श्री महाराजांच्याकडे आणून दिल्या. ज्या दिवशी मूर्ती आल्या त्या दिवशी रविवार होता. सकाळी उठल्यावर श्री महाराज म्हणाले, आज कोणीतरी मोठे पाहुणे आपल्या घरी येणार आहेत असं मला वाटतं.
म्हणून आपण सगळेजण उपवास करूया, भजन करू, नामस्मरण करू. श्रींच्या सांगण्याप्रमाणे सर्वांनी स्नाने आटोपून घेतली. सर्वांनी फराळ केला. श्री महाराजांनी फक्त नैवेद्याचे वाटीभर दूध घेतले. दुपारी एक वाजला. महाराज भजनाला उभे राहिले. दोन तास सुंदर भजन झाल्यावर दोन माणसांना श्रींनी रस्त्यावर जाऊन बसायला सांगितले. कोणी नवे अनोळखी आलेले दिसले की सांगावे असे सांगितले. संध्याकाळी चार वाजता दोन गाड्या येताना दिसल्या. विचारपूस केल्यावर कळले की तडवळचे कुलकर्णी आहेत ते. श्री महाराजांना देण्यासाठी मूर्ती घेऊन आले आहेत. ही बातमी श्री महाराजांपर्यंत पोहोचली. लगेच जय जय श्रीराम असा जयघोष करीत श्री महाराज सर्वांसमवेत श्रीरामरायासमोर आले. श्री महाराजांनी स्वतः मूर्तीवरून भाकरी ओवाळून टाकली. मोठ्या प्रेमाने सर्वजण घरी आली. दुसरे दिवशी उपवासाचे पारणे केले. कुलकर्ण्यांना निरोप दिला. श्रींनी एका चांगल्या कारागिराकडून मूर्तींना उजाळा दिला. शके अठराशे तेरा म्हणजे सन अठराशे एक्क्याण्णव मध्ये मंदिर बांधून तयार झाले. बापूसाहेब माने यांनी सिंहासन बांधवले. श्री महाराजांनी म्हासुर्णेकर शास्त्रीबुवांच्या संमतीने मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेचा मुहूर्त ठरवला. समारंभाची पत्रे सगळीकडे दिली होती. स्थापनेच्या सात दिवस अगोदर श्री महाराजांनी स्वतः देवापुढे नारळ ठेवून भजन व अखंड नामस्मरण यांच्या सप्ताहाला प्रारंभ केला. कामावर येणाऱ्या लोकांना, संपूर्ण गावाला जेवणासाठी आठ दिवस मुक्तद्वार ठेवले. रोज भजन, कीर्तन, नामस्मरण, पुराण, भोजन सुरू होते. स्थापनेचा दिवस उजाडला. गोंदवले गजबजले, सजले, नटले. श्रींनी पाण्यासारखा पैसा खर्च केला. काशी, प्रयाग, अयोध्या, पुणे, वाई, सातारा, कराड, हुबळी, धारवाड अशा अनेक ठिकाणहून मोठे मोठे विद्वान, पंडित, वैदिक ब्राह्मण आले. श्रींकडे येणारी आसपासच्या गावची सर्व मंडळी उपस्थित होती. सजले गोंदावले सजले सजले, गुढ्या पताका तोरण बांधले, सजले गोंदावले सजले सजले, मंजुळ स्वरते कानी आले, सजले गोंदावले सजले सजले. असेच काहीसे दृश्य होते. श्रीरामाच्या प्रतिष्ठापनेचा दिवस होता. एवढ्या मोठ्या सोहळ्यात सगळ्यांचे चित्त श्री महाराजांकडे होते. रामराया तर सुंदर तेजस्वी दिसतच होता, पण त्याची स्थापना करणारे श्री महाराज आज तेजपुंज दिसत होते. त्यांचे तेज ओसंडून वाहत होते. कपाळाला मोठे केशरी गंध, गळ्यामध्ये नवी तुळशीची माळा, अंगामध्ये नवी जरीची भगवी कफनी, पायामध्ये खडावा. असे श्री महाराज सिंहासनावर आरूढ झालेल्या श्री रामरायाला डोळे भरून पाहण्यासाठी आपल्या आईने यावे म्हणून तिला बोलावण्यासाठी गेले. जेव्हा ते स्वतः तेथे गेले त्यावेळी त्यांची ती आनंदमयी मनोहर मूर्ती पाहून वात्सल्य प्रेमाने आईच्या डोळ्यांना अश्रुधारा लागल्या आणि तिने त्यांच्यावरून मीठ मोहऱ्या ओवाळून टाकल्या.
श्री रामरायाला स्नान घालण्यासाठी पवित्र नद्यांचे पाणी आणले होते. आलेल्या प्रत्येकाला श्री महाराजांनी काही ना काही दिले होते. रेशमी वस्त्र, उपरणं, शाल, धोतर, पाच रुपये, सुवासिनींना खणा नारळाची ओटी. अन्नदान तर अहोरात्र सुरू होते. शेवटच्या दिवशी तर त्या काळात दहा हजार माणसे जेवली. वनवासाहून परत आल्यावर रामांना राज्याभिषेक झाला. त्यावेळी रामरायाने जसा पोशाख केला असावा तसा पोशाख रामरायाला केला होता. सुंदर सावळी मूर्ती, गोजीरवाणा राम, हसरा राम, धनुष्यधारी राम, तेजस्वी राम, तेजपुंज राम अतिशय सुंदर दिसत होता. खूप विलोभनीय दृश्य होते ते.
आणि आपली सीतामाई सुंदर गोजीरवाणी दिसत होती आणि लक्ष्मणही सुरेख दिसत होता.
सिंहासनावर बसलेल्या त्या रामाच्या समोर महाराज भजनाला उभे राहिले. छत्रसिंहासनी अयोध्येचा राजा, नांदत असे माझा माय बाप, या अभंगाने भजनाची सुरुवात झाली. दिवसभर रामनामात तल्लीन झालेल्या गावकऱ्यांच्या समोर महाराज स्वतः भजनाला उभे राहिले. सुरुवातीपासूनच भजनाला वेगळीच रंगत आली. तीन तास गोड भजन झाल्यावर श्री महाराजांनी श्री रामरायाच्या मुखाकडे अत्यंत प्रेमाने पाहिले आणि अश्रूंनी डबडबलेल्या डोळ्यांनी श्रीरामचंद्रा करुणा समुद्रा, ध्यातो तुझी राजसयोग मुद्रा हे चरण म्हटले. इतक्यात त्यांच्या ओंजळीमध्ये श्री रामरायाच्या गळ्यामधली सुंदर गुलाबाची फुले येऊन पडली. श्रींनी प्रभू रामचंद्रांना साष्टांग नमस्कार घातला आणि ती फुले प्रसाद म्हणून सर्वांना दिली. गोंदवल्यातली ही घडलेली घटना मला आठवली, कारण नुसतं ऐकलं वाचलं तरी आपल्याला श्रीरामराया भेटला असे वाटते. अठराशे एक्क्याण्णव साली प्रत्यक्ष स्थापना होताना जे उपस्थित होते त्यांचे भाग्य ते किती थोर. श्रीरामरायाचा सोहळा प्रत्यक्ष बघितला, श्री महाराजांना बघितले आणि तो फुलांचा प्रसाद घेतला. किती किती भाग्य ते थोर. या साऱ्यांना माझा नमस्कार.
तसेच अयोध्येच्या रामाच्या स्थापनेचा सोहळा कुणी प्रत्यक्ष बघेल तर कुणी पडद्यावर बघेल. आपण सगळेजण या क्षणाचे साक्षीदार असू, म्हणून आपणही भाग्यवान आहोत. श्रीरामरायाला आपण सगळेजण मिळून प्रार्थना करूया, हे रामा, आमचा विवेक जागरूक ठेव. श्रीराम जय राम जय जय राम, जय जय रघुवीर समर्थ, जय श्रीराम.
व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. गोंदवल्याच्या रामाच्या अशा गोष्टी ऐकायच्या असतील तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजे नवीन आलेला व्हिडिओ तुम्हाला कळेल आणि तुम्हाला तो बघता येईल. तोपर्यंत जय श्रीराम.